हॅलो मित्रांनो, नमस्कार. अ, प्रश्न एकदम छान आहे आणि लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा असे प्रश्न आयोगाने आतापर्यंत तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. अ, क्वेश्चन बघा काय म्हणले त्यांनी, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा चारने मोठा आहे. तुम्ही पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन जर ऑब्झर्व केलं तर याच्यामध्ये चारचा फरक येतोय, याच्यामध्ये पण चारचा फरक येतोय, याच्यामध्ये पण चारचा फरक येतोय. म्हणजे जे पहिलं स्टेटमेंट आहे तिन्ही पर्यायाला टॅली होतं. पण आपण काय करू आता, स्टेटमेंट क्रमांक दोन काय सांगितले, त्या अपूर्णांकाच्या अंशामध्ये अकरा मिळवले, छेदातून एक वजा केल्यास मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत सातशे तीन पाहिजे. मग आपण काय करू, पर्याय क्रमांक एक मध्ये दुसरी कंडिशन टॅली करून घेऊया. म्हणजे अपूर्णांकाच्या अंशामध्ये अकरा मिळवले आणि छेदातून म्हणले सात मधून एक वजा केल्यास मिळणारा अपूर्णांक मला सातशे तीन पाहिजे होता. मग सांगा इथं चौदा छेदात सहा, एका संख्येने भाग दिला बे साती चौदा, बे त्रिक सहा, म्हणजे शंभर टक्के प्रश्नातल्या म्हणतोय दोन्ही कंडिशन आपल्या पर्याय क्रमांक एक ला टॅली होतात. म्हणजे शंभर टक्के आपलं उत्तर पर्याय क्रमांक एकच असणार आहे. अशा शॉर्ट ट्रिक्स आणि एलिमिनेशन मेथडसाठी आपली संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्तेची सातशे नव्याण्णवची बॅच तसेच नव्याण्णव रुपयाची गेम चेंजर टेस्ट सिरीज खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.